बंधूंनो, ख्रिस्तामध्ये आपल्या सगळ्यांना सलाम असो. या पाच मिनिटं बायबल अध्ययनात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण उत्पत्ती पहिला अध्याय पहिल्या वचनाचा अध्ययन आणि मनन करणार आहोत. वचन आपल्याला सांगतं, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही उत्पन्न केली. प्रियांनो, हे पहिलंच वचन बायबलमध्ये आपल्याला सांगतं की तो आपला निर्माणकर्ता देव आहे. एक असा देव ज्याने ही सृष्टी निर्माण केली आणि तो आपल्यावर फार प्रेम करतो आणि तो या सृष्टीचा, या संपूर्ण विश्वाचा निर्माणकर्ता देव आहे. आणि त्याचबरोबर हे वचन आपल्याला आशा देतं की जसा त्याने ही सर्व सृष्टी निर्माण करून आपल्याला अस्तित्वात आणलं, तो आपल्याला सर्व गोष्टीमध्ये पुरवठा करण्यास सक्षम आहे. भावनो बहिणींनो, बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मी माझ्या आयुष्यात काही करू शकेल की नाही, माझ्या जीवनात काही चांगलं होऊ शकेल की नाही. आपण हरून जातो, हताश होऊन जातो. आपल्याला समजत नाही की मी कोणाचा मार्ग धरावा, कोणाचं ऐकावं. अशा वेळेला परमेश्वराचे वचन आपल्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन करतं. हे वचन आपल्याला सांगतं, सुरुवातीलाच परमेश्वराने ही आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. जेव्हा काहीही अस्तित्वात नव्हतं तेव्हा परमेश्वराने काहीतरी निर्माण केलेलं आहे. दुसरं वचन आपल्याला सांगतं, तेव्हा पृथ्वी आकारविरहित व शून्य होती, जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत होता. प्रियांनो, हे वचन आपल्याला सांगतं की जेव्हा काहीही कुठेही अस काहीच नव्हतं तेव्हा परमेश्वराने शब्द बोलला आणि ही सगळी सृष्टी अस्तित्वात आलेली आहे. आज तुम्ही जीवनामध्ये जर निराश आयुष्य जगत असताल आणि सर्वांना मागून थकलेले असताल आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या जीवनात काही चांगलं होईल की नाही, परमेश्वर या वचनाच्या द्वारे आपल्याला हे सांगतोय की मी तुम्हाला सर्व काही पुरवायला समर्थ आहे. मी तुम्हाला निर्माण केलेलं आहे. मी ही संपूर्ण सृष्टी निर्माण केलेली आहे. तोच परमेश्वर आपल्याला सांगत आहे की मी तुला सगळ्या गोष्टीचा पुरवठा करायला समर्थ आहे. फक्त आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे. भावांनो बहिणींनो, परमेश्वर इथे या सृष्टीला फक्त निर्माणच करत नाही तर त्या सगळ्या गोष्टींची तो जबाबदारी घेतो. त्याने आजही सूर्याला त्याचा प्रकाश देऊन सतत उगवतं, सतत पेटतं ठेवलेलं आहे. तोच या सृष्टीला प्रकाश देतो आणि त्या प्रकाशाच्या द्वारे सगळ्या गोष्टींना, अन्नांना प्रतिसाद मिळतो आणि त्याद्वारे सगळ्या गोष्टीचा उगम होतो.
परमेश्वराने हे सगळं काही मनुष्यासाठी निर्माण केलेलं आहे. सूर्याचा प्रकाश स्वतः सूर्यासाठी काहीही करू शकत नाही, तो केवळ मनुष्यासाठी आहे. सूर्य उगवल्यानंतर त्याचा येणारा पहिला किरण हा प्रत्येक फुलाला, प्रत्येक अन्नाच्या दाण्याला तो सांगतो की तो परमेश्वर तुमचा आणि माझा पुरवठा करणारा देव आहे. माझ्या प्रिय भावांनो, बहिणींनो, जर आज तुम्ही जीवनामध्ये निराश, हताश जीवन जगत असाल आणि तुम्हाला असं वाटते की माझ्या जीवनात काहीही होऊ शकत नाही, आज प्रभू या वचनाच्या द्वारे आपल्याला सांगू इच्छितोय की तो तुमच्या जीवनामध्ये आज नवीन गोष्ट करण्यास सक्षम आहे. विश्वास ठेवा, तो तुमच्यावर फार प्रेम करतो, कारण त्याने ही सृष्टी निर्माण केलेली आहे आणि तो तुम्हाला पुरवठा करण्यास समर्थ आहे. तिसरं वचन आपल्याला सांगतं, देव बोलला प्रकाश हो आणि प्रकाश झाला. तो फक्त बोलला आणि तिथे प्रकाश झालेला आहे. तो प्रियांनो, भावांनो, बहिणींनो, तो बोलतो आणि सगळं काही अस्तित्वात येतं. आज तोच परमेश्वर आपल्याला म्हणत आहे की मी तुझ्या जीवनामध्ये आशीर्वाद आणायला सक्षम आहे. पुढचं वचन आपल्याला सांगतं की देवाने प्रकाश पाहिला आणि तो चांगला आहे हे त्याने बघितलं आणि ते तसं झालेलं आहे. परमेश्वर या वचनाच्या द्वारे आपल्याला सांगू इच्छित आहे की तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू शकता, त्याच्यावर अवलंबून राहू शकता. माझा विश्वास आहे की आजचं हे वचन तुमच्या सर्व दिवसभरात तुम्हाला ताकद आणेल आणि आशीर्वाद देण्यास सक्षम करेल. देवबाप तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद देवो. या वचनावर मनन करा आणि विश्वास ठेवून पुढे चला. आजचा दिवस परमेश्वर तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो आणि जे काही तुम्ही इच्छा धरताय ते सर्व पूर्णत्वास नेण्यास परमेश्वर तुम्हाला सहाय्य करो, मदत करो. धन्यवाद.